नमस्कार मैत्रिणींनो, आज मी हे बनवले लोकरीपासून सुंदर असे फुलपाखरू. पहा किती छान दिसते हे. चला तर मग आता आपण याची पूर्ण व्हिडिओ पाहूया. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतलेले आहे 3 कलरची लोकर, आपली विणकामाची सुई आणि कैची. सगळ्यात पहिले मी व्हाईट कलरचा धागा घेते, स्लिप not करून घेऊया. 6 चैन करून घेऊया. 1 2 3 4 5 आणि 1 6. 6 चैन झाल्यानंतर पहिल्या चैनमध्ये आपण स्लिप स्टिच करून घेऊया. 3 चैन करून घ्या. त्याच्यामध्येच पुन्हा एक डबल क्रोशेट करा, 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 2 चैन, 2 डबल क्रोशेट, पुन्हा 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 1 2, 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 1 2 3 4 5 6, पुन्हा 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 2 चैन आणि 2 Double crochet. आता इथे 2 चैन घ्या. पहिल्या ज्या आपण सुरुवातीला 3 साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. इथे एक चैन घेऊन हा धागा कट करून घ्या. असे एकूण आपले हे 8 2 2 ह्याचे डबल क्रॉशेटचे हे तयार होतात. एकूण मिळून हे 16 डबल क्रॉशेट आपले तयार होतात. 16 डबल क्रॉशेट हे आहेत. 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 2 चैन, 2 डबल क्रोशेट, 2 चैन. आता इथे आपण दुसरा धागा घेणार आहोत. आता आपण हा गुलाबी कलरचा धागा घेणार आहोत. लाईट गुलाबी कलरचा धागा आहे हा. तुम्हाला हवं ते कलर तुम्ही घेऊ शकता. इथे स्लिप not करून घ्या आणि 2 डबल क्रोशेट नंतर जो गॅप आहे त्या गॅपमध्ये हा धागा जॉईंट करून घ्या, म्हणजेच सिंगल क्रोशेट करून घ्या. 1, 3 चैन, 3 चैन, 2 डबल क्रोशेट त्याच गॅपमध्ये 3 चैन आणि पुन्हा 3 डबल क्रोशेट, 1, 2 आणि 1, 3. सुरुवातीला आपण 3 चैन घेतल्या, 2 डबल क्रोशेट, नंतर इथे 3 चैन आणि 3 डबल क्रोशेट. आता पुन्हा त्याच्या पुढच्या गॅपमध्ये हे 2 डबल क्रोशेट स्किप करायचे आणि पुढच्या गॅपमध्ये 3 चैन, 1, 2, 3, 3 चैन, सॉरी 3 डबल क्रोशेट, 3 चैन आणि पुन्हा 3 त्याच गॅपमध्ये, सॉरी त्याच गॅपमध्ये पुन्हा आपण 3 डबल क्रोशेट घेणार आहोत.
3 डबल क्रोशेट, 1 2 3, 3 चैन, पुन्हा त्याच गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट, 3 डबल क्रोशेट, 1 2 आणि 1 3, 3 चैन, पुन्हा त्याच गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट, 1 2 आणि 1 3. असं हे पूर्ण आपण कंप्लीट करून घेऊया. हे बघा, मी हे राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता इथे 3 चैन घ्यायच्या आणि जी आपण पहिल्या 3 चैनचा जो डबल क्रोशेट घेतलेला त्याच्या तिसऱ्या चैनवर स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं. एक चैन घ्यायची आणि धागा कट करून घ्यायचा. असा आपला हा दुसरा राऊंड झालेला आहे. पहा, आता आपण तिसऱ्या राऊंडला सुरुवात करूया. आता आम्ही डार्क गुलाबी कलरचं लोकर घेतलेलं आहे. स्लिप not करून घ्या आणि सुरुवातीला हा जो 2 डबल क्रोशेटचा गॅप आहे, 2 डबल क्रोशेटच्या मधला नाही, जर 2 डबल क्रोशेटचा जो गॅप आहे तिथे एक सिंगल क्रोशेटने हा धागा जॉईंट करून घ्या. आता आपण जे 3 डबल क्रोशेट, 3 चैन आणि 3 डबल क्रोशेट केले होते त्याच्या तिसऱ्या चैनमध्ये आपल्याला 5 डबल क्रोशेट करायचे आहेत. 1 2 3 4 आणि 1 5, 5 डबल हे मी 5 डबल क्रोशेट केलेले आहेत. याच्यावर आता आपण हे पहा, आपला जो इथे हा जो डबल क्रोशेट आपला इथे पूर्ण झालेला आहे, इथे असं तुम्ही बोट ठेवा, इथे 3 चैन घ्यायच्या, 1 2 3, आणि या डबल क्रोशेटमधून आपल्याला आपली सुई बाहेर काढायची आहे. इथून धागा घ्यायचा आणि एक स्लिप स्टिच करून घ्यायची, म्हणजे आपली ही इथे अशी डिझाईन तयार होते. पुढे पुन्हा 5 डबल क्रोशेट, 1, 2, 3, 4 आणि 1, 5. ही बघा, आता पुन्हा इथे सिंगल क्रोशेट करायचा आणि पुन्हा पुढच्या गॅपमध्ये 5 डबल क्रोशेट, 1, 2, 3, 4, 5. परत बघा, इथे हा जो आपला डबल क्रोशेट पूर्ण झालेला आहे, इथे हा जो आपला डबल क्रोशेट पूर्ण झालेला आहे तिथे 1, 2, 3 वरती 3 चेन घेऊन त्या डबल क्रोशेटच्या 2 टाक्यांमधून धागा खेचून घ्यायचा आणि इथे आपण स्लिप स्टिच करायची. पुन्हा 5 डबल क्रोशेट, 1, 2, 3, 4, 5. पुन्हा इथे एक सिंगल क्रोशेट करून घ्या, 1, 2, 3, 4, 5. वरती 3 चेन, स्लिप स्टिच, पुन्हा 5 डबल क्रोशेट, 1, 2, 3, 4 आणि 1, 5. पुन्हा आपल्या इथल्या गॅपमध्ये आपण सिंगल क्रोशेट करून घेणार. अशा या पाकळ्या आपण पूर्ण करून घेऊया. इथे हे माझे 5 डबल क्रोशेट कंप्लीट झालेले आहेत. आता जिथे आपण पहिला सिंगल क्रोशेट घेतला होता तिथे पुन्हा एकदा एक सिंगल क्रोशेट घेऊया म्हणजे आपला हा राऊंड कंप्लीट होतो तिसरा. हे पहा मैत्रिणींनो, हे असं खूप सुंदर असं एक फूल तयार होतं. याचा वापर आपण टी कॉस्टर म्हणून देखील करू शकतो. खूप छान असं हे फूल तयार होतं बघा. याचा वापर तुम्ही टी कॉस्टर म्हणून सुद्धा करू शकता. आता आपल्याला बटरफ्लाय करायचा आहे. मी हे फ्लावर्स जे आहे ते हे फ्लावर्स मी असं करून घेतलं आहे, जेणेकरून या पाकळ्यांवर पाकळ्या आल्या पाहिजेत. या पहा, 1 2 3 4 5 6 7 8. आता इथे हा आपला धागा वर आहे, हा धागा खालून असा घ्यायचा आणि इथे आपण सिंगल क्रोशेट करत जाणार आहोत. सुई इथून टाकायची, मागून हा धागा खेचून घ्यायचा आणि इथे स्लिप स्टिच करणार आहोत. पहा, इथून मी सुई घालते, इकडे हा धागा असा खेचून घेते, स्लिप स्टिच करत जायचं आहे. हे बघा, हे असं आपलं फुलपाखरू तयार झालेलं आहे. आता इथे 10 चैन घ्या, 3 4 5 6 7 8 9 आणि 1 10. 10 चैन घेतल्यानंतर पहिल्या 4 चैन स्किप करा, 3 चैन स्किप करा आणि चौथ्या चैनपासून स्लिप स्टिच घ्यायची सुरुवात करा.
पुन्हा 10 चैन, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 3 चैन स्किप करा. 1 2 3, चौथ्या चैनपासून स्लिप स्टिच घेऊन ही लाईन कंप्लीट करून घ्या. एक चैन घेऊन धागा कट करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, हे आपलं सुंदर असं बटरफ्लाय तयार झालेलं आहे. हे बघा. आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.